राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 11 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. आता मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 300, सर्वतंत्र 850, जास्तीत जास्त दर 1510 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक 23 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वतंत्र 900, जास्तीत जास्त दर 1200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1200, जास्तीत जास्त 1400 रुपये. पुणे मांजरी आवक 98 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वतंत्र 800, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. खेड चाकण आवक 210 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 3207 क्विंटल, कमीत कमी 200, सर्वतंत्र 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 3007 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1300, जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 10,588 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.